साहेब, त्याच्या आदल्या दिवशी देखील आम्ही आमचा माजी सैनिक पाठवलेला.
त्याच्या साथीदाराला अटक करायला सांगतो मी. काय काळजी करू नका.
परवाच गडहिंग्लज तालुक्यातील जवानावर त्यांच्या पत्नीने व प्रियकराने विष पाजून जीवे मारण्याचा प्रयत्न केला व आज त्याची प्रकृती गंभीर आहे. आज याविरोधात गडहिंग्लज तालुक्यातील आजी माजी सैनिक संघटनेने याबाबत गडहिंग्लज पोलीस अधिकारी सलगर यांना निवेदन दिले. तसेच त्यांनी पालकमंत्री यांची भेट घेतली व आरोपींना कडक कारवाई करण्याबाबत सांगण्यात आले. यावर मंत्री मुश्रीफ यांनी देखील कडक कारवाई करण्याचे आदेश दिले.
समोर. ओके. ऑन ड्युटी सैनिक त्याच्या पत्नीनं आणि एक साथीदारानं विष प्राशन करून मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याची प्रकृती गंभीर आहे आणि तो कोण. नमस्कार. आज या ठिकाणी आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशनच्या वतीनं भारतीय सैन्य दलातील कार्यरत जवान अमर देसाई यांच्यावर सुट्टीवर असताना त्यांच्या पत्नी व त्यांच्या साथीदार यांनी विष प्राशन करून त्यांना जीवे मारण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, त्या कार्याला आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध केला आहे आज. आणि आज जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय हसन मुश्रीफ साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्या तिची पत्नी व तिच्या साथीदाराला अटक करून, पत्नीला अटक केलेलंच आहे, तिच्या साथीदाराला तत्काळ अटक करून तिच्यावर कठोरात कठोर अशी कारवाई करण्यात यावी, आमची ही तालुका वेलफेअर असोसिएशनच्या वतीनं मागणी आहे. त्याचबरोबर हे निवेदन गडहिंग्लज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजानन सरगर साहेब यांनाही देण्यात आलेलं आहे. या घटनेची सखोल चौकशी होऊन त्यांना कठोर कारवाई करण्यात यावी अशी आमची विनंती आहे. अन्यथा आम्हाला पुढील विचार हा करणे गरजेचं आहे, हे मी या ठिकाणी स्पष्टपणे नमूद करू इच्छितो. जय हिंद.